नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज ब्लॉग बनवायचा असा उद्दिष्ट आहे की आपण गणपतीची मूर्ती बघायला चाललो चिंचनाक्यामध्ये लक्ष्मी गॅलेक्सीमध्ये. मानसाटमधून एक शॉप आहे सेकंड फ्लोअरला, तिथे मूर्त्या असल्या 101 बनवल्या आहेत ना की गणपती बाप्पाची मूर्ती बघूनच मूर्तीवरतीच प्रेम होईल, असल्या जबरदस्त मूर्ती आहेत. तर मी तुम्हाला दाखवतो पुढे ब्लॉगमध्ये.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन.
तर मंडळी, कशा वाटल्या आपल्या बाप्पाच्या मूर्त्यांची सजावट? मला तर आवडल्या, तुम्हाला जर आवडल्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.